काल परवा भारतीय जनता पक्षाचा एक मेळावा झाला त्यामध्ये अमित शहानी सांगितलं कि दोन हजार चोवीस नंतर येणार सरकार हे ये भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली येणार सरकार असे एकनाथ शिंदेचा पत्ता कट मग भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली येणार सरकार म्हणजे देवेंद्र फडणवीसांचं सरकार येणार देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखालचं सरकार या भारतीय जनता पक्षाच्या अमित शहाना आणायचं आहे एकनाथ शिंदे बाजूला जाणार आहे अमित शहानी सांगितलं मी काय बोलतो आणि त्यामुळं एक सत्तारूढ पक्षाच्या लक्षात आलंय खास करून भारतीय जनता पक्षाच्या की येणाऱ्या विधानसभेत पन्नास पंचावन्न पेक्षा आपले जागा काही जास्त आणि मग त्यामुळं अचानक दिसेल तो लाडका म्हणाल त्या गोष्टी लोकसभेच्या सगळ्या आमच्या लाडक्या बहिणींना मी विनंती करेन कि लोकसभेच्या आधी बहिणीला जेवढा त्रास द्यायचा तेवढा देऊन झालाय आता तुम्हाला लाडकी बहीण योजना का पराभव झाला महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाच्या नऊ जागा निघून आल्या एकनाथ शिंदे सात वर हो आले बाकीच्या विषयी मी काही बोलत नाही